महाराष्ट्र राज्य कॅबिनेट मंत्री राधाकृष्णजी विखे पाटील, आदरणीय दत्तात्रयजी भरणे साहेब, सर्व मान्यवरांचे मनपूर्वक आभार.
वडिलानं पाहिलेलं स्वप्न पृथ्वीराजनं पूर्ण केलं. लेकराचे हित जाणे माऊलीचे चित्त, ऐसी कैवल्याच्या जाती धरी लोभाविन प्रीती. राजूभाऊ मोहोळेनं पाहिलं स्वप्न गेली 10-15 वर्ष सातत्यानं संघर्ष, मेहनत, जिद्द आणि चिकाटीच्या बळावरती पृथ्वीराज मोहोळ ठरला 2025चा Maharashtra Kesari.
नक्कीच.
या महाराष्ट्राला मिळाला नवा Maharashtra Kesari पृथ्वीराज मोहोळ, पुणे.
आणि
माझ्यावर सगळ्या प्रेम करणाऱ्यांचं, पुणेकरांचं, माझ्या गावकऱ्यांचं आणि माझ्या जिवलग मित्रांचं स्वप्न पूर्ण झालं. आणि खरं तर माझ्या आई आणि बापाचं स्वप्न पूर्ण झालं आहे. माझं तर खूप स्वप्न मोठं आहे. मी इथून पुढं अजून खूप मेहनत करेन आणि खूप लवकर सगळ्यांचं अजून स्वप्न पूर्ण करेन. आणि असं सगळ्यांचं प्रेम माझ्यावर राहू द्या. अजून सगळ्यांच्या अपेक्षा पूर्ण करायच्यात. आत्ताशी माझ्या घरच्यांच्या आणि माझ्या बापांच्या आणि माझ्या वस्तादांच्या लय माझ्या मागे कष्ट घेतलेत त्यांनी. मी सांगू नाही शकत आता, पण हे आता आनंदाचे आसरू आहेत. सगळ्यांचा आशीर्वाद माझ्याशी असंच पाठीशी असू द्या. सगळ्यांचं स्वप्न अजून लवकर पूर्ण करेन मी. काय नाही, आता सगळं बापासाठीच केलं तो. रात्रंदिवस एक केलाय बापाने माझ्यासाठी. सगळं घर घाण ठेवलं होतं, सगळं बाप मायापाशी येऊन राहिला होता. सगळं त्यांचं स्वप्न आहे. मी फक्त मेहनत आणि माझ्या वडिलांनी सांगितलं होतं तू कशात कमी नाही. खूप मेहनत करून घेतली होती. सगळ्यांचं माझ्या जीवलग मित्रांचं आज माझ्या संग 4 दिवस झालं, पायात त्यांच्या चप्पल नाही का पोटात त्यांचं अन्न नाही. माझ्या सगळं रूम बाहेर ते उभं राहते. ते सगळ्यांनी माझ्या जेवल्याशिवाय ते झोपत नाहीत. माझा भाऊ असं ना मी आता सांगू नाही शकत. सगळ्यांचं स्वप्न पूर्ण झालंय. मला स्वप्न माझं अजून खूप मोठं करायचं आहे. सगळे माझ्या संग अशीच पाठीशी राहावा. जय श्री स्वामी समर्थ.